चकली पहा काय सुंदर झालेली आहे. याला रंगसुद्धा अगदी अप्रतिम असा आलेला आहे. अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. पहा, आवाजावरून तुम्हाला समजतच असेल. बिना भाजणीची जरासुद्धा तेलकट न होणारी, नरम न पडणारी, अगदी महिनाभर टिकेल अशी डब्बा संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी आज आपण चकली बनवूया. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला मग ही झटपट अशी कुरकुरीत होणारी चकली बनवायला घेऊया. त्यासाठी पहा, इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे कच्चे पोहे आहेत, ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीक असे दळून घेणार आहोत. पहा, अगदी पिठाप्रमाणे बारीक अशी याची पावडर बनवून घेतलेली आहे. लगेचच आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये काही रवाळसर जाडसर कण राहिले तर ते बाजूला होतील. यानंतर आपल्याला इथे घ्यायचे आहेत अर्धी वाटी डाळे. याला काही ठिकाणी डाळवंसुद्धा म्हणतात. तर हे डाळेसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि अगदी याचीसुद्धा पावडर बनवून घ्यायची आहे. पहा, इथे आपण डाळव्याची सुद्धा पावडर बनवून घेतलेले आहे. हे सुद्धा आपल्याला यामध्ये चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये देखील काही जाडसर असे कण राहिले असतील तर ते वेगळे होतील. पहा, हे संपूर्ण पीठ आपण चाळून घेऊया. आता यामध्ये आपल्याला आणखीन एक गोष्ट टाकायची आहे, ते म्हणजे पहा तांदळाचे पीठ. इथं मी विकतचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता, रेडीमेड तांदळाचं पीठ किंवा जर घरी बनवलेलं असतं ते सुद्धा. 1.5 वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा प्रमाण सांगते. पहा, 1 वाटी पोहे, त्यासाठी अर्धी वाटी डाळवे आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ, हे परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत, जसे की लाल तिखट घालूया, थोडीशी हळद घालायची आहे, सोबतच 1 चमचा धना जिरा पावडर घालायची आहे आणि 1 चमचा ओवा हातावरती घ्यायचा आहे आणि तो या पद्धतीने चोळून यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे आपल्या चकलीला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये 2 मोठे चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत आणि त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आहे आणि हे संपूर्ण जिन्नस छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर ही चकली अगदी परफेक्ट व्हावी यासाठी महत्त्वाची टिप म्हणजे सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली चकली अजिबात फसणार नाही. तर पहा, इथे आपल्याला मोहन घालायचं आहे, त्यासाठी पाव वाटी आपण याच वाटीने मोजून तेल घेतलेलं आहे. आता हे तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. आता हे कडकडीत असं तेलाचं मोहन या पिठामध्ये ओतून घेऊया आणि आता हे गरम आहे ना, त्यामुळे चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, या सर्वसाठी आपण पाव वाटी तेल घेतलेलं आहे मोहनसाठी, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही सुद्धा एकाच वाटीने हे सर्व साहित्य मोजून घ्या, तुमची सुद्धा चकली अगदी परफेक्ट अशीच होईल. आता पहा, त्यानंतर आपल्याला हे पीठ अगदी हाताने असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून मोहन सर्व पिठाला छान एकसारखं असं लागलं जाईल. यामध्ये आपण कडकडीत असं मोहन घातलेलं आहे अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये. यामुळे काय होतं, आपली चकली छान अगदी कुरकुरीत होते, अजिबात तेलकट वगैरे होत नाही किंवा आपली चकली तेल वगैरे पीत नाही. पहा, इथे आपण संपूर्ण पिठाला मोहन व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे.
तर बघा, हातामध्ये पीठ घेतल्यानंतर असा मुटका तयार होतोय, म्हणजे समजायचं मोहन अगदी परफेक्ट असं सर्व पिठामध्ये मिक्स झालेला आहे. यानंतर इथे अगदी कडकडीत असं गरम पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि हे पीठ आहे ना असं भिजवून घ्यायचं आहे. गरम पाणी आहे त्यामुळे सुरुवातीला आपण पीठ भिजवून घेऊया आणि नंतर आपल्याला हे व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आहे. तर शक्यतो पीठ भिजवताना कडकडीत असंच गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर यानंतर पहा, आपल्याला हाताने हे पीठ छान व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जसं जसं पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालूया आणि हे जे पीठ आहे ना ते आपल्याला जास्त पातळ नाही, जरासं घट्टसर असंच मळून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपल्या चकलीला काटेसुद्धा खूप छान असे येतात. अगदीच पातळ नाही मळायचे, नाहीतर मग चकलीला काटे येत नाहीत. पहा, इथे मी छान अगदी घट्टसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. चांगलं हे पीठ दाबून दाबून मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं तुम्ही हे पीठ मळून घ्याल ना तितकी आपली चकली खूप मस्त होते, अजिबात तुटत वगैरे नाही. तर बघा, पीठ आपल्याला इथे भिजवण्यासाठी ठेवण्याची काहीच गरज नाही, इन्स्टंट अशी आपली चकली बनवू शकतो. तर पहा, लगेच आपण याचे असे गोळे बनवून घेऊया. सोऱ्यामध्ये घालण्यासाठी या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि हे पीठ झाकून ठेवायचे, जेव्हा आपल्याला गरज पडेल तसं तसं यामधून पीठ काढायचं आहे. तर इथे मी सोऱ्या घेतलेला आहे.
चकली.
जी चकती घ्यायची आहे आणि या चकतीची जी खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या बाजूला ठेवायची आणि जी मऊ आहे ती आतल्या बाजूला. यामुळे काय होतं, आपल्या चकलीला छान असे काटे येतात. तर संपूर्ण याला शेवगासुद्धा म्हणतात. या सोऱ्याला किंवा शेवग्याला तेल लावून घ्यायचं आहे. यामध्ये चकलीसाठी मळलेलं पीठ घालायचं आहे आणि सोऱ्या बंद करून यामधून थोडंसं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जे खालचा साईड आहे ते पुसून घ्यायचं आहे. चला लगेच आपण चकल्या पाडूया. तर पहा, इथे अशा प्रकारच्या प्लेट्स आपल्या घरामध्ये असतात. या प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही इझिली ह्या चकल्या बनवू शकता, ज्यामुळे आपल्याला तेलामध्ये सोडण्यासाठी सुद्धा खूप सोपं पडतं. तर पहा, आपली चकली इथे पाडताना जरासुद्धा तुटत नाही, छान अगदी मस्त अशी होते. काटेसुद्धा पहा याला किती मस्त आलेले आहेत. याचं शेवटचं टोक आणि पहिलं टोक आहे ना ते अशा प्रकारे चिटकून ठेवायचं, म्हणजे तेलामध्ये सोडल्यानंतर चकली अजिबात सुटणार नाही. पहा, मस्त अशी इथे मी चकली बनवून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने पहा, तुम्ही अशा प्रकारचे पेपर्स असतील, बटर पेपर्स असतील, यावरती सुद्धा तुम्ही चकल्या बनवून घेऊ शकता, ज्यामुळे आपल्याला पटकन अशा त्या तेलामध्ये सुद्धा सोडता येतील. बघा, इथे आपण चकली पाडताना जरासुद्धा कुठेही आपली चकली तुटत नाही. मी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करून अशा पद्धतीने चकली बनवून बघा, अजिबात तुटत नाही, नरम पडत नाही, अगदी छान कुरकुरीत अशा होतात. काटेसुद्धा बघा किती मस्त याला आलेले आहेत. आणि या पद्धतीने पहा, आपण कागदावरून इझिली हातामध्ये घेऊ शकतो चकली आणि तेलामध्ये सोडू शकतो. त्यामुळे ही सुद्धा तुम्ही टिप वापरून चकल्या कागदावरती बनवू शकता. याच पद्धतीने बघा, आता आपल्याला जशा जशा चकल्या लागतील तस तशा बनवून घ्यायच्या आहेत आणि तेलामध्ये सोडून फ्राय करायच्या आहेत. पहा, इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि अलगद हाताने चकल्या उचलून तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता चकली तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच याला झारा लावायचा नाही. जेव्हा यावरचे बुडबुडे कमी होतील, चकली जराशी हार्ड झाल्यासारखी वाटेल ना, तेव्हाच आपल्याला ही चकली पलटवून घ्यायची आहे.
पहा, इथले यावरचे बुडबुडे कमी झाले आहेत आणि चकलीसुद्धा कुरकुरीत झाल्यासारखी वाटते. तेव्हा आता आपण ही चकली पलटवून घेऊया. बघा, दोन्ही बाजूनी छान अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. चकली पहा अशी तळाला जाऊन बसायला लागली की समजायचं अगदी परफेक्ट अशी आपली चकली तळून झालेली आहे. बघू शकता, दिसायला सुद्धा छान अगदी कुरकुरीत चकली दिसतीये, रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आता या सगळ्या चकल्या लगेचच तेलामधून काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी अलगद हाताने आपल्याला या तेलामध्ये सोडायच्या आणि तळून घ्यायच्या आहेत. अतिशय झटपट अशा तयार होतात. आणि ही एक पद्धत पहा, जर तुम्हाला तेलामध्ये सोडायला जमत नसेल तर अशा पद्धतीने चकली तुम्ही झाऱ्यावरती ठेवून अलगद अशी तेलामध्ये सोडू शकता. आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे चकली तळताना तेलाचं टेम्परेचर मध्यमच असायला हवं. जर तुम्ही अगदी लो गॅसवरती चकल्या तळाल ना तर ते चकली जास्त तेल पिते, तेलकट बनवू शकते. त्यामुळे मध्यम गॅसवरती आपल्याला चकली तळून घ्यायची आहे.
पहा.
इथे मस्त अशा आपल्या सर्व चकल्या बनवून झालेल्या आहेत. चकलीला काटे तर पहा किती अप्रतिम असे आलेले आहेत. आता यामधली एक चकली घेऊन मी तुम्हाला दाखवते. बघा, जरासुद्धा आपली ही चकली तेलकट झालेली नाही किंवा तेल वगैरे पिलेली नाही. तर अशा तेलकट न होणाऱ्या झटपट होणाऱ्या चकली तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. पहा, आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की चकली किती कुरकुरीत झालेली आहे. अगदी डब्बा संपेपर्यंत या चकल्या कुरकुरीत राहतात, आतमधून अगदी नळीसारखी पोकळ झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही इन्स्टंट अशी होणारी बिना भाजणीची काहीही झंझट न करता अगदी झटपट अशी होणारी ही कुरकुरीत चकली एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या मराठमोळ्या घरगुती भोजन चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तुम्हा सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला भेटूया नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.